पिकअप चालक संजय करचे यांच्या मृत्यू प्रकरणात पोलीस तपास गतिमान, लोणारी समाजाचा मोर्चा तुर्तास स्थगित. माळशिरस तालुक्यातील पिंपरी गावचे पिकअप चालक संजय करचे वयवर्ष पंचावन्न हे कांद्याची वाहतूक करत असताना बनपुरी तालुका खटाव इथं एका दुचाकी स्वारासोबत किरकोळ वाद झाला. मात्र या किरकोळ वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि संजय करचे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संजय करचे यांची मुलगी सोनाली करचे हिनं सखोल तपासाची मागणी करत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. या पार्श्वभूमीवर माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काल वडूज पोलीस ठाण्याला भेट देऊन तपासाची माहिती घेतली. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी तपासातील प्रगतीची सविस्तर माहिती आमदार धंगेकर यांना दिली. यावेळी समाजात रोषाची भावना होती. लोणारी समाजाच्या वतीनं या प्रकरणी मोर्चा काढण्याचा निर्णय झाला होता. मात्र तपासाची दिशा समाधानकारक असल्यानं तो मोर्चा तुर्तास स्थगित करण्यात आल्याची माहिती आमदार धंगेकर व त्यांच्या समर्थक आणि समाज बांधवांनी दिली आहे. या प्रकरणी वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद होऊन आठ आरोपींना ताब्यात घेतलाय. यामध्ये अंकित कालिदास नलवडे वयवर्ष पंचवीस, सौरभ लक्ष्मण गुरव राहणार बनपुरी, विक्रम मदनराव पाटील राहणार कातर खटाव या तिघांना सोमवार दिनांक चौदा पर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. तर यापूर्वी अक्षर विलास देवकर, प्रसाद अंकुश देवकर, भावेश कुंडलिक देवकर, उदय तुपे, प्रवीण उर्फ सोन्या धनाजी राऊत यांच्यावर वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी देखील खात्री दिली की दोषींवर कठोर कारवाई केली जाईल आणि न्याय मिळवून दिला जाईल.
जय हिंद. मी घनश्याम सोनवणे, पोलीस निरीक्षक, वडूज पोलीस स्टेशन. अ, दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजता बनपुरी गावाजवळ घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने आपल्याकडे गुन्हा रेषा गुन्हा अ, दाखल आहे. नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने अ, त्या संबंधात माहिती घेण्याकरता आज अ, सन्माननीय माजी आमदार रवींद्र धंगेकर साहेब हे वडूज पोलीस स्टेशनला आले होते. त्यांच्यासोबत अ, शिष्टमंडळ म्हणजे काही बांधव देखील होते. तर त्यांनी आमच्याकडून अ, त्यांना आज आजपावेत झालेल्या तपासाबाबत जे काही शंका किंवा कुशंका होत्या त्याबद्दल त्यांनी आमच्याशी अ, चर्चा केलेली आहे. अ, आजपर्यंत नमूद गुन्ह्यामध्ये एकूण आठ आरोपी अ, अटक आहेत. त्याचबरोबर जे काही आम्ही अ, तपासामध्ये ट्रान्सपरंट पारदर्शकपणे त्यांना अ, तपासातील काही गोष्टी अ, ज्या कायद्याच्या दृष्टीने त्यांना सांगणे उचित देखील आहे किंवा त्याचा तपासावरती कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही, अशा गोष्टी त्यांना आम्ही अ, सांगितलेल्या आहेत. आणि त्यांनी अतिशय सामंजस्य आणि समजदारपणाने अ, त्यांचं जे मोर्चाचं आयोजन केलेलं आम्हाला अ, गोपनीय माहिती मिळाली होती अगोदर, त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी फोनद्वारे सुसंवाद साधला आणि त्यामुळे त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी फक्त शिष्टमंडळाच्या रूपाने ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही केलेल्या तपासाच्या अनुषंगाने त्यांनी समा.
आपला आवाज न्यूजसाठी संदीपजठार, गोंदवले.